राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश कार्यक्रम तीन डिसेंबर नंतर वडाळ्यात होणार आहे.
उत्तर सोलापूर तालुक्यातील वजनदार नेते बळीराम साठे यांनी बुधवारी मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृह इथं राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार यांची भेट घेतली. यावेळी काका, प्रवेशासंदर्भात कोणताही मनात किंतु बाळगू नका, तुम्हाला अडचणी येतील असा एकही मुद्दा ठेवणार नाही असा शब्द अजित पवार यांनी साठे यांना दिल्याचं समजतं. त्यामुळं बळीराम साठे यांचा अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेशाची आता केवळ औपचारिकता उरली आहे. नगरपालिका नगरपरिषदांची निवडणूक आचारसंहिता समाप्तीनंतर वडाळा इथं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत जंगी कार्यक्रम घेऊन प्रवेशाची उरलेली औपचारिकता पूर्ण करण्यात येणार असल्याचं अधिकृत वृत्त आहे. या वृत्ताला बळीराम साठे यांनी दुजोरा दिला. अजित पवार यांच्या भेटीप्रसंगी मोहोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार राजू खरे यांची उपस्थिती राजकीय दृष्टिकोनातून सर्वांचीच उत्सुकता वाढवणारी ठरली. या भेटीवेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्यासह मनोज साठे, जयदीप साठे यांची उपस्थिती होती. बळीराम साठे यांचा अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश निश्चित झाला असला तरी मोहोळ विधानसभा मतदारसंघ आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बळीराम साठे, मनोहर डोंगरे, दीपक गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली स्थापन करण्यात आलेल्या आघाडीतील कोणते नेते हातात घड्याळ बांधणार यासाठी मात्र थोडीशी प्रतीक्षा करावी लागणार आहे. बळीराम साठे यांचे चिरंजीव जितेंद्र साठे यांचे सुपुत्र जयदीप साठे यांचा पाच डिसेंबर रोजी विवाह आहे. या विवाहाची निमंत्रण पत्रिका देण्यासाठी बळीराम साठे हे मुंबईत होते. यावेळी त्यांनी अजित पवार यांना आवर्जून लग्नाची निमंत्रण पत्रिका दिली. या भेटीदरम्यान सोलापूरच्या उपस्थित शिष्टमंडळासोबत होत असलेल्या आगामी काळातील निवडणुकीसंदर्भात अजित पवार यांनी प्रदीर्घ चर्चा केल्याचं बोललं जात आहे.
करायचं आहे आता कोण आहे आम दुसरं काय आता आमच्यात? म्हणजे आता साहेब तर सोडले, कुठं जाणार? एकच राहणार कुणीतरी. समजा मी झालो तर त्याला आहेच की अडचण. तसं आता ती आहे. आपण आता बाकीचा विषय द्यायच सोडून.